मोरया मोरया मोरया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बघता बघता देवाचे सात दिवस पण सरले, म्हणजे सातवा दिवस आज सात दिवसाचे गणपती विसर्जन आहेत. तर आमचा गणपती सात दिवसांनी आज जाणार आहे. तर गणपतीचे बाकीचे दिवस कधी गेले हे कळले तर हे कळलेच नाही. तर आज विसर्जन आहे आमच्या बाप्पाचं. तर कोकणातले विसर्जन कसं असतं हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरू करूया आणि दाखवायचं कसे स्टार्ट करतात.
दिवस सेवा केली या येडी वाकडी चूक अपराध झाली ती क्षमा कर आणि यांका सुखी ठेव आणि अशी आपली सेवा करून गेले माझ्या बाबा सुखी ठेव.
आणि हे जे बाहेर दाराच्या समोर, अंगणाच्या बाहेर जे करतात, आपल्या दाराच्या समोर हे काढलेले आहे, कारण की आता घरात म्हणजे देवाची जी मूर्ती असते, जी बाप्पाची मूर्ती आणून ते इथे ठेवायची असते.
मोरया मोरया मोरया.
नाही भाऊ दादा.
हा.
उचल उचल ना.
हा.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया.
ते काढले कोण नाही रे.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. ए चप्पल चप्पल चप्पल.
काय रे, चप्पल
आणि त्याचं एक रोल.
उकला.
पुढे जा तिकडे आपल्या गणपती. अरे आपल्या गणपतीकडे जा.
होय होय, ए उकल वर.
जातलो अडेसून, गाडी जाऊ द्या, जातलो अडेसून.
एका बाजूक राव सांग तेका, एका बाजूक राव हडे, ह्या बाजूक काय बाहेर टाकू नको, बाहेर टाकतो कधी घे झालो बघा साईटीक सांगा रे, हडे लागा बी जास्त बघा. हडे फिरवतले बाहेर.
एक दोन तीन चार. गणपती बाप्पा.
रूपात हा ए बोललो ए रूपात बघा गाडी पटकन.
मोरया.
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा अरे बाप्पा बाप्पा
मोरया. मोरया.
आंबा आंबा बघ. गणपती बाप्पा बाप्पा बाप्पा. अरे एक दोन तीन चार. अरे एक दोन तीन चार.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन दर्शन मात्रे गंगावारीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे इंदन आनंद पूजन भावे माने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव. नारायण देव समर्पय आश्रव केशव राम राम नायक श्रीधरव माधव श्रीधरव माधव गोपिका वल्लभ जानकी नायक.
पाठी पाठी
बाबा देवा महाराजा समर्थ हात लोकांनी दौतु पंच हा ग्राट यात वातुरु बरा कर्मात्याई सात्री रवण हात लिंग जहीन ब्राह्मण वसी अंगो आडवा सदर हा जह पाशुमच्या विघ्नहर गणपती आज गजानन आसरा जो पाशुमच्या कुणा जगा दुखावलो सागमन तुका आसरा जो पाशुमच्या जाऊन टेपला गेला. काही आसरा जो पाशुमच्या प्रत्येक लेकराने जी का आसरा जो पाशुमच्या कुणा तुझ्या सात दिवसाची जी का सेवा घडवून श्राद्धोपासूनच्या कुणा मानवेच्यापासून कुणा श्राद्धोपासूनच्या कुणा सेवा घडवलेली असा देवतेन गणरायान मान्या घडवून श्राद्धोपासूनच्या ईदपासून सवायशी कोसापर्यंत लेकरा तुझ्या श्राद्धोपासूनच्या दर्शनाकडून टिपली गेली त्यांचा दाका श्राद्धोपासूनच्या पुनरुपी गाव चित्रूच्यापासून सवायशी कोसापर्यंत वाहनापर्यंत कोणा चलतरी त्या ठिकाणी जी का श्राद्धोपासूनच्या प्रत्येक लेकरांचा दाका रक्षण घडवना. काही या प्रत्येकाकडे असणारी हा यावा श्राद्धोपासूनच्या तुझी तू आज गणरायान जी का दूर घडवणार आणि पुढील जी का वर्षानुवर्षी जी का श्राद्धोपासूनच्या अशी अशी तुझी जी का सेवा घडवणार. काही या लेकरांकडनं जी का श्राद्धोपासूनच्या सात दिवसाकडे कळत नकळत जी का श्राद्धोपासूनच्या चूक अपराध जो का श्राद्धोपासूनच्या तुझ्या चरणाकडे विघ्नहर गणपतीच्या गजाननाकडे जाऊन टेपला असा तरी त्यात गणरायान जे का श्राद्धोपासूनच्या कुणा श्राद्धोपासूनच्या पायापडी रगडून तुझ्या श्राद्धोपासूनच्या लेकरांका अक्षय समाळ घडवून तुझ्या देवरूपात साधू घडवून कल्याण कर.
महाराजा.
जानव्या घेऊ काय ना? जानव्या घेऊ काय? जानव्या
घेऊ काय तर काय मोकळं झालं काय?
हा सोडलं मग. हा दिला. ए नको घेऊ, सोड सिद्धेश,
ए दानिया घे कोणता दा
नको नको. ए आमचा जाऊन दे ना.
ए दिपल्या बाईकाला बोललाय का राग येतो तुका हांग ना ना दानिया घेतो हळद सोडल्या
तो मोकळं झालो नाही घाल गळ्यात त्याच्या. रविवारी बघूया मनाचा काढू.
दानिया टाकली का येडो काय
ए तुका चिठ्ठ्या बनवता अजून.
अरे त्या घरात नव्हता
पांडू
जा घ्या जा.
ए
ए बाळा पाणी बा आता तुझा खायला पाता पाणी माका सांग.
उंदीर मामा की
हे मम्मीकडे देऊन ठेवा.
बाबन का भिजायचं आहे.
गणपती बाप्पा
मयुरी इडू आणि ह्या ठेव, हे पिशी धर, कोयतो नाही ते तर धर, ह्या ह्याच्यात ठेवा, कडे जाते मी आणि मग ये.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
गणपती ह्या होतो ना, पाणी भरा ना त्याच्या तरच राहणार.
हे बघ, हे हे काढ, गवत काढ हे. आणि घास साहिल. अरे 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 अरे.
सुदीप काका व्हिडिओ ठेवतो आम्ही व्हॉट्सअप ए जायला ये.
चौकात घे बाय.
सायल्याची बरोबर गेली. I I I I I. Sachin काय करता तो प्यावता बाई, त्याचा एक दिवस आता आहे मोकळा, तो दे त्याला उद्यापासून बॉम्बे. काय करता तो?
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला पाट गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे, सगळं रिकामी झालेलं आहे पाट. तर मित्रांनो बोलता बोलता खेळता हसी उजना भजनांमध्ये सात दिवस गणपतीचे कधी गेले हे कळलंच नाही, कोणालाच नाही कळलं की भरपूर फटाफट दिवस गेले हर वर्षीप्रमाणे. तर आपलं जे गणपतीचा पाट असतो सगळा मकर रिकामी झालेला आहे. थोडंसं दुःख होतं आहे, पण वाडीमध्ये एक दोन गणपती आहेत मग आरत्या मग ते सुरू राहणार. पण ठीक आहे, चला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपल्या चॅनलचे एका नवीन व्हिडिओ.